मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचे नाव आहे तान्हा पोळा. माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. बैलपोळा झाल्यानंतर लहान मुलांसाठी तान्हा पोळ्याचं आयोजन केल्या जातो. तर ह्याच अनुषंगाने मी माझी कविता लिहिलेली आहे तान्हा पोळा. कृपया माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. रंगी बेरंगी फुगे तोरणे लावली, रंगी बेरंगी फुगे तोरणे लावली, पाना फुलांची आरास तान्हा पोळ्यासाठी सजविली. रंगी बेरंगी फुगे तोरणे लावली, पाना फुलांची आरास तान्हा पोळ्यासाठी सजविली. माझ्या लेकरा कळावे, माझ्या लेकरा कळावे, अन्नदाता अनपोशिंदा. माझ्या लेकरा कळावे, अन्नदाता अनपोशिंदा. बनविला मी बैल अन त्यावर काढला कशिदा. बनविला मी बैल अन त्यावर काढला कशिदा. शेकले मी खांदे त्याचे, शेकले मी खांदे त्याचे, हळदीचा लेप लावून. शेकले मी खांदे त्याचे, हळदीचा लेप लावून. सांगू लागलो लेकरा, सांगू लागलो लेकरा, बैल कष्ट करी यातना साहून, बैल कष्ट करी यातना साहून. शेतकरी राजाचा तो खरा साथीदार, शेतकरी राजाचा तो खरा साथीदार, त्याच्या संगे बळी काढे पीक नक्षीदार, त्याच्या संगे बळी काढे पीक नक्षीदार. त्याच्या कष्टामुळेच मिळे भाजी भाकरी स्वादिष्ट, त्याच्या कष्टामुळेच मिळे भाजी भाकरी स्वादिष्ट. येवो धान्य भरघोष न लागो कुणाची दृष्ट, येवो धान्य भरघोष न लागो कुणाची दृष्ट. बाळा नाहू माखू घाल, बाळा नाहू माखू घाल अन सजव सर्वांग. बाळा नाहू माखू घाल अन सजव सर्वांग. घाल माळा घुंगराच्या बांध त्यास बाशिंग, घाल माळा घुंगराच्या बांध त्यास बाशिंग. शेतकरी माझा बैलासवे राबतो उन्हात. शेतकरी माझा बैलासवे राबतो उन्हात, त्याच्या घामानेच धान्य पिकते शेतात, त्याच्या घामानेच धान्य पिकते शेतात. आला सण बैलांचा, आला सण बैलांचा बन तू किसान, आला सण बैलांचा बन तू किसान, कर पूजा अर्चा त्याची, कर पूजा अर्चा त्याची दीप ओवाळून. ठेव तू जाणीव, ठेव तू जाणीव बाळा, शेतकरी अन बैल आहेत महान. ठेव तू जाणीव बाळा, शेतकरी अन बैल आहेत महान. पिका देऊन योग्य दाम, पिका देऊन योग्य दाम, कर त्याचा सन्मान. पिका देऊन योग्य दाम, कर त्याचा सन्मान, कर त्याचा सन्मान. धन्यवाद.